आकाशवाणी MUMBAI, सूर्यकांत आवटे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राष्ट्रवादी CONGRESS च्या आमदारांविरोधातल्या अपात्रता याचिकांवर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यासमोर 27 जानेवारीपर्यंत सुनावणी. MAHARASHTRA राज्य सहकारी बँक घोटाळ्याप्रकरणी बारामती ॲग्रो कंपनीवर ईडीचे छापे. वसंतदादा साखर संस्थेचा सर्वोत्कृष्ट साखर कारखान्याचा पुरस्कार कोल्हापूर जिल्ह्यातल्या छत्रपती शाहू सहकारी साखर कारखान्याला जाहीर. ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या मालिकेतल्या पहिल्या T20 सामन्यात नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षणाचा भारतीय महिला संघाचा निर्णय. आणि येत्या 2 दिवसात राज्याच्या बहुतांश भागात पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाकडून व्यक्त. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. राष्ट्रवादी CONGRESS च्या आमदारांविरोधातल्या अपात्रता याचिकांवर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर 27 जानेवारीपर्यंत सुनावणी घेणार आहेत. याचिकेसंदर्भातली कागदपत्र आणि पुरावे जमा करण्याच्या कामकाजाला उद्यापासून सुरुवात होणार आहे. कागदपत्रांच्या पडताळणीनंतर 16 जानेवारीला विधानसभा अध्यक्षांसमोर पहिली प्रत्यक्ष सुनावणी होणार आहे. 20 आणि 23 जानेवारीला दोन्ही गटांकडून साक्ष नोंदणी आणि उलट तपासणी घेतली जाईल. दोन्ही गटांच्या वकिलांकडून 25 आणि 27 जानेवारी या दिवशी अंतिम युक्तिवाद मांडला जाणार आहे. 31 जानेवारीपर्यंत या याचिकांवर निर्णय घेण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं दिले होते. त्यामुळे 27 जानेवारीला अंतिम युक्तिवादाचं कामकाज संपवून 31 जानेवारीपर्यंत याबाबतचा निकाल दिला जाण्याची शक्यता आहे. शिवसेना आमदारांच्या अपात्रता याचिकेवर 10 जानेवारीपर्यंत निकाल देण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयानं विधानसभा अध्यक्षांना दिले आहेत. रायगड जिल्ह्यातल्या लोणेरे इथं आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शासन आपल्या दारी कार्यक्रम घेण्यात आला. आतापर्यंत या कार्यक्रमाद्वारे 2 कोटी लाभार्थ्यांना लाभ मिळाल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवारही यावेळी उपस्थित होते. नाशिकमध्ये आयोजित राष्ट्रीय युवा महोत्सवाच्या बोधचिन्हाचं आणि शुभंकरचं अनावरण आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि केंद्रीय क्रीडामंत्री अनुराग ठाकूर यांच्या हस्ते दूरदृश्य प्रणालीद्वारे झालं. पुढच्या आठवड्यात 12 जानेवारीला या युवा महोत्सवाचं उद्घाटन होणार आहे. राज्यात आज कोरोनाच्या 14,000हून अधिक चाचण्यांमधून 146 नव्या रुग्णांचं निदान झालं आणि 129 रुग्ण कोरोनामुक्त झाले. सध्या राज्यात 931 कोरोनाग्रस्तांवर उपचार सुरू असून त्यातले 95% गृहविलगीकरणात आहेत आणि 12 रुग्ण अतिदक्षता विभागात आहेत. सध्या सर्वाधिक उपचाराधीन रुग्ण MUMBAI महानगर क्षेत्रात आहेत.
केंद्रीय मंत्रिमंडळानं 4797 कोटी रुपयांची पृथ्वी विज्ञान योजना राबवायला आज मंजुरी दिली. पृथ्वी आणि आसपासच्या वातावरणाचा दीर्घकाळासाठी अभ्यास करण्याचं याद्वारे नियोजन आहे. वातावरण बदल, सागरी संशोधन, ध्रुवीय संशोधन, भूकंप आणि भूगर्भशास्त्र तसंच संशोधन, शिक्षण आणि प्रशिक्षण क्षेत्रात याद्वारे कार्य केलं जाणार आहे. अयोध्या विमानतळाला आंतरराष्ट्रीय विमानतळाचा दर्जा आणि महर्षी वाल्मिकी आंतरराष्ट्रीय विमानतळ अयोध्या धाम हे नाव द्यायलाही केंद्रीय मंत्रिमंडळानं आज मंजुरी दिली. भारतीय रेल्वेतून होणारं कार्बन उत्सर्जन 2030पर्यंत शून्यावर आणण्यासाठीच्या भारत आणि अमेरिकेदरम्यान सामंजस्य करारालाही मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. महाविकास आघाडी सरकारच्या काळात औरंगाबाद विमानतळाचं नामकरण छत्रपती संभाजी महाराज विमानतळ आणि नवी MUMBAI आंतरराष्ट्रीय विमानतळाचं नामकरण श्री दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ असं करण्यासाठी तत्कालीन राज्य सरकारनं केलेल्या मागणीवर वेगानं प्रक्रिया करावी, अशी मागणी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केली आहे. या संदर्भात उद्धव ठाकरे यांनी नागरी विमान वाहतूक मंत्री ज्योतिरादित्य शिंदे यांना पत्र लिहिलं आहे. या पत्रात ठाकरे यांनी अयोध्येतल्या विमानतळाचं महर्षी वाल्मिकी आंतरराष्ट्रीय विमानतळ असं नामकरण करायच्या निर्णयाचं स्वागत केलं आहे. MAHARASHTRA राज्य सहकारी बँक घोटाळ्याप्रकरणी बारामती ॲग्रो कंपनीवर ईडी अर्थात सक्तवसुली संचालनालयाच्या पथकानं आज शुक्रवारी MUMBAI सह 6 ठिकाणी धाडी टाकल्या. राष्ट्रवादी CONGRESS चे आमदार रोहित पवार यांची ही कंपनी आहे. रोहित पवार यांना गेल्या वर्षी बारामती ॲग्रो कंपनीतील कथित गैरव्यवहार प्रकरणी नोटीस बजावण्यात आली होती. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. माजरी इथल्या वसंतदादा साखर संस्थेतर्फे दिल्या जाणाऱ्या विविध पुरस्कारांची घोषणा संस्थेचे उपाध्यक्ष आणि राज्याचे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी आज केली. दिवंगत वसंतदादा पाटील यांच्या नावानं दिला जाणारा सर्वोत्कृष्ट साखर कारखाना पुरस्कार कोल्हापूर जिल्ह्यातल्या छत्रपती शाहू सहकारी साखर कारखान्याला, तर दिवंगत विलासराव देशमुख सर्वोत्कृष्ट उद्योजकता पुरस्कार अहमदनगर जिल्ह्यातल्या सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याला जाहीर झाला आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी परीक्षा पे चर्चा 2024 याद्वारे या महिन्याच्या 29 तारखेला देशातले विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांशी संवाद साधणार आहेत. यासाठी MyGov पोर्टलवर आत्तापर्यंत 1 कोटीहून अधिक नोंदणी झाली आहे. या संवादात्मक कार्यक्रमाद्वारे सहभागी झालेल्या 4000हून अधिक जणांबरोबर प्रधानमंत्री मोदी संवाद साधणार आहेत. हा कार्यक्रम दिल्लीच्या भारत मंडपम इथं होणार आहे.
विकसित भारत संकल्प यात्रेतून केंद्र सरकारच्या योजना गावागावात पोहोचत आहेत किंवा नाही हे पडताळून पाहण्याचं काम सुरू असल्याचं प्रतिपादन केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांनी केलं. नाशिक जिल्ह्यातल्या दिंडोरी तालुक्यामध्ये चिंचखेड गावात त्या या यात्रेत सहभागी झाल्या होत्या. यावेळी नागरिकांच्या समस्या त्वरित सोडवण्याचे आदेश त्यांनी अधिकाऱ्यांना दिले. अहमदनगर जिल्ह्यातही ही यात्रा सुरू आहे. प्रधानमंत्री आवास योजनेच्या लाभार्थी यशोदा नवसुपे यांनी आकाशवाणीकडे प्रतिक्रिया व्यक्त केली.
पहिले कच्चे घर होते, पण प्रधानमंत्री आवास योजनेमुळे मी आता चांगल्या घरामध्ये राहू शकते. यापूर्वी खूप असे जुनाट घर होते आणि गळतही होते, पण आता परिस्थिती बदलली आहे.
नवी MUMBAI त आज तुर्भे भागात नागरिकांनी विकसित भारत संकल्प यात्रेतून विविध शासकीय योजनांची माहिती घेतली. धुळे जिल्ह्यातल्या 7 बोगस डॉक्टरांविरुद्ध विविध पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. वैद्यकीय व्यवसायाचा परवाना नसताना ॲलोपॅथी औषध साठा बाळगल्याप्रकरणी हे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. विदर्भ मराठवाड्यासाठी तत्काळ वैधानिक विकास महामंडळ पुनर्स्थापित करण्याची मागणी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. वैधानिक विकास महामंडळामुळे विदर्भ, मराठवाडा आणि इतर मागास भागाला हक्काचा निधी मिळत होता. वैधानिक विकास महामंडळ नसल्यामुळं अनुशेषाचं मोजमाप करता येत नाही, त्यामुळं वैधानिक विकास महामंडळ पुनर्स्थापित करावं असं त्यांनी म्हटलं आहे. विदर्भ, मराठवाडा आणि उर्वरित MAHARASHTRA या 3 वैधानिक विकास मंडळांची मुदत 30 एप्रिल 2020 रोजी संपुष्टात आली आहे. पश्चिम रेल्वेच्या MUMBAI मध्य विभागानं आपल्या परवानाधारक 73 हमालांना आज CPR अर्थात जीवनरक्षा प्रणालीचं प्रशिक्षण दिलं. भारतीय रेल्वेच्या इतिहासातला हा अशा प्रकारचा पहिलाच आणि पथदर्शी उपक्रम ठरला आहे. ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या T20 मालिकेतल्या पहिल्या सामन्यात भारतानं नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला आहे. 3 सामन्यांच्या मालिकेतला हा सामना नवी MUMBAIतल्या DY Patil मैदानावर सुरू आहे. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा ऑस्ट्रेलियाच्या एका षटकात बिनबाद 6 धावा झाल्या होत्या. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कुडाळ तालुक्यात लोकसहभागाच्या माध्यमातून सुरू केलेल्या बंधारे बांधण्याच्या मोहिमेची आज आंदुर्ले गावात सांगता झाली. शासकीय निधी उपलब्ध नसताना केवळ लोकसहभाग आणि श्रमदानाद्वारे गेल्या नोव्हेंबरपासून सुरू करण्यात आलेल्या या मोहिमेत एकूण 1060 बंधारे बांधण्यात आले आहेत. गेल्या 24 तासात कोकण, मध्य MAHARASHTRA आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडला. मध्य MAHARASHTRAत बऱ्याच ठिकाणी तर मराठवाड्यात तुरळक ठिकाणी किमान तापमानात लक्षणीय वाढ झाली, तर कोकणात तुरळक ठिकाणी किंचित वाढ झाली. येत्या 2 दिवसात कोकण, मध्य MAHARASHTRA, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता पुणे वेधशाळेनं व्यक्त केली आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. राष्ट्रवादी CONGRESS च्या आमदारांविरोधातल्या अपात्रता याचिकांवर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यासमोर 27 जानेवारीपर्यंत सुनावणी. MAHARASHTRA राज्य सहकारी बँक घोटाळ्याप्रकरणी बारामती ॲग्रो कंपनीवर ईडीचे छापे. वसंतदादा साखर संस्थेचा सर्वोत्कृष्ट साखर कारखान्याचा पुरस्कार कोल्हापूर जिल्ह्यातल्या छत्रपती शाहू सहकारी साखर कारखान्याला जाहीर. ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या मालिकेतल्या पहिल्या T20 सामन्यात नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षणाचा भारतीय महिला संघाचा निर्णय. आणि येत्या 2 दिवसात राज्याच्या बहुतांश भागात पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाकडून व्यक्त. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.